अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण जरा वेगळा विषय घेऊयात. नाकी नऊच का? जीव कासावीस होणे, घाबराघुबरा होणे या अर्थी नाकी नऊ येणे, प्राण कंठाशी येणे असे वाक्प्रचार आपण वापरतो. डोळ्यात प्राण आणून एखादी आई किंवा प्रिया दूरदेशी गेलेल्या आपल्या लेकराची किंवा सख्याची वाट पाहते. पण नाकी नऊच का? पाच किंवा सात नाही का? प्राण कंठाशीच का? पाठीत किंवा पोटात का नाही? डोळ्याऐवजी कानात प्राण आणून आई किंवा प्रिया का वाट पाहत नाही? माझ्याप्रमाणे आपल्यालाही कधीतरी असे पोरकट बालिश प्रश्न पडलेच असतील ना? असो. अथ तो शरीरात व बाहेर सर्वत्र वायूचा संचार असतोच. भारतातील शास्त्रानुसार आपल्या शरीरात दहा प्राणवायू आणि नऊ मुख्य रंध्रे आहेत. डोळे, कान, नाकपुड्या, तोंड, मूत्रद्वार आणि गुदद्वार. प्रत्येक रंध्राशी एक एक प्राण वसलेला आहे. व्यक्तीच्या मृत्यूच्या क्षणी प्रथम या वायूद्वारे सर्व रंध्रांतून शरीरात साठलेली मलद्रव्य शरीराबाहेर विसर्जित केली जातात आणि नंतर ही रंध्रे बंद होऊन सर्व नऊच्या नऊ प्राण कंठात एकत्र येऊन नाकातून बाहेर पडतात. म्हणूनच नाकी नऊ येणे, प्राण कंठाशी येणे म्हणजेच मृत्यूच्या वेळेसारखा क्लेशदायक गंभीर प्रसंग, अत्यवस्था निर्माण होणे होय. यालाच हिंदीत म्हणतात नाक में दम आना. हिंदू शास्त्रानुसार शरीरात जे दहा प्रकारचे प्राणवायू असतात त्यांचे चलन, वलन, प्रसारण, निरोधन आणि आकुंचन ही महत्त्वाची कार्ये असतात. त्या दहातील मुख्य पंचप्राण वायू असे: प्राण, अपान, व्यान, उदान, समान, उपपंचप्राण वायू असे. नाग, कूर्म, कृकल, देवदत्त आणि धनंजय. आता आपण मुख्य पंचप्राण वायू व त्यांची कार्ये पाहूयात. प्राणवायू हृदयात असून श्वास आत घेणे व बाहेर सोडणे तसेच अन्नाचे पाचन करणे हे त्याचे कार्य असते. नासिका, हृदय, नाभी, कुंडलिनीच्या भोवताली आणि पदांगुष्ठ या ठिकाणी प्राणवायू राहतो. अपान वायू मूलाधारात वास करतो. उदाहरणार्थ मुख, गुह्य, उरू, जानू, उदर, कटी, नाभी या ठिकाणी अपान वायू राहतो. मलमूत्र, वीर्य इत्यादी विसर्जित करणे हे त्याचे कार्य. समान वायू नाभिस्थानी वास असतो. शरीरास संतुलित ठेवणे हे त्याचे कार्य असते. सर्वांगात समान वायू राहतो. उदान वायू. कंठस्थित हा वायू शरीराची वृद्धी करतो. सर्व संधी आणि हात पायामध्ये उदान वायू असतो. व्यान वायू सर्व शरीरांतर्गत देवाणघेवाण करतो. कर्ण, नेत्र, कंठ, नाक, मुख, कपोल, मणिबंध येथे व्यान वायू राहतो. उपपंचप्राण वायू व त्यांची कार्ये. नागवायू ढेकर देणे, कूर्मवायू डोळ्याच्या पापण्यांची उघडझाप, कृकलवायू शिंक देणे, देवदत्त वायू जाम, धनंजय वायू. मृत्यूच्या क्षणी नऊ वायू नवद्वारातून कंठात गोळा होऊन नाकावाटे निघून जातात, हे आपण पाहिले. एकटा धनंजय वायू मात्र मृत्यूनंतरही शरीरात वास करून असतो. चार तासानंतर मृतदेह फुगू लागतो, त्याचे विघटन होऊ लागते, ते या दहाव्या धनंजय वायूमुळे. मृत्यूसमयी नऊ वायू कंठात जमून नाकावाटे बाहेर पडतात व दहावा धनंजय हा वायू शरीरातच राहतो. ही सामान्य क्रिया होय. काही वेळा अमुक एकाचा प्राण मुखातून गेला असे आपण ऐकतो. खरेच असे घडते का? तर हो, असेही घडते, पण क्वचितच. पुण्यवान व्यक्तीचे प्राणोत्क्रमण मुखातून होते अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. त्यावेळी मृताचे तोंड वाकडे होते व उघडे राहते. नाभीखालील रंध्रातून प्राण गेल्यास मृत्यूपश्चात त्या व्यक्तीचा आत्मा अधोगतीला जातो. अंधकारमय मार्गाने पुढील प्रवास करतो व नाभीवरील शरीराच्या एखाद्या रंध्रातून प्राणोत्क्रमण झाल्यास मृताच्या आत्म्याला सद्गती लाभते. तो आत्मा प्रकाशमय मार्गाने जातो अशी मान्यता आहे. एखाद्याची अत्यंत उत्कटतेने वाट पाहणे म्हणजे शरीरस्थ नवही प्राणवायू डोळ्यात एकवटून प्रतीक्षा करणे, यालाच आपण डोळ्यात प्राण आणून वाट पाहणे म्हणतात. डोळ्यातून प्राण गेल्यास मृत व्यक्तीचे नेत्र उघडे राहतात, विस्फारलेले दिसतात. आता कळले असेल ना, नाकी नऊ येणे म्हणजे काय, प्राण कंठाशी येणे म्हणजे काय किंवा डोळ्यात प्राण आणून वाट पाहणे म्हणजे काय. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.